Anil Deshmukh यांचे सुपुत्र saleel deshmukh आणि भाजप नेते आशिष देशमुख यांच्यात चांगलीच जुंपली आहे. आशिष देशमुख यांनी अनिल देशमुखांच्या पेनड्राईव्हवरील आरोपांवरून टीका केली. अनिल देशमुखांच्या आरोपांमध्ये तथ्य नसून ते एक फॅशनेबल नेते असल्याची विखारी टीका करण्यात आली होती. त्यावरच आता सलील देशमुखांनी प्रत्युत्तर दिलंय.
अनिल देशमुखांचे सुपुत्र हे अनिल देशमुखांच्या ऐवजी काटोल विधानसभा क्षेत्रात कोणत्याही परिस्थितीत ह्या वर्षी निवडणूक लढवणार. फॅशनेबल असलेले अनिल देशमुख एक फॅशन म्हणून, एक ट्रेंड म्हणून फक्त पेनड्राईव्ह दाखवतायत किंवा त्यांच्या पेनड्राईव्हमध्ये सबस्टन्स नक्कीच नाही आहे, करप्ट असा पेनड्राईव्ह त्यांचा नक्कीच आहे.
आशिष देशमुख हा एक बंदर आहे. इथून तिथे, तिथून इथे हा उड्या मारत असतो आणि तशाच पद्धतीचा ना दोन हजार चौदामध्ये हा चुकीने इथून निवडून आला आणि याच्यानंतर उडी मारून हा परत फडणवीसांच्या मतदारसंघात गेला. आता हा उद्या काय करेल याचं त्यालाच माहीत नाही. जे जे केसच खोटे आहे मुळात तो कोणाला फॅशनेबल म्हणून राहिला. तेरे बाल भी नकली और तेरी चाल भी नकली.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.